कोण आले बोला देवा? कुलदेवता कोण? हा, आनंदाने आले का? पूर्ण देवार आहे का तुमचा? हा, जसं या गडावर बसलेत तसं देवारी बसलेत का? हा, हे गावातच राहतात का? खोडवाला. मग देवा सांगा मला, जे ये जे देवत बनवले, तुमचं रूप बनवले, ते जसं कुळामध्ये तसं शिवारमध्ये कुठं आहेत का? नाहीत का? हा, कुठे आहेत? हा, कोणत्या झाडाखाली आहे? हा, किती वर्षापासून बसले तिथं? मग आता गाव कुल गवस करतोय का? नाही करत. बघा कुठे बसले, मला रूप दाखवा. जसं या झाडामध्ये, या टाकामध्ये, तसं मूळ स्थान कुठे सांगा मला तुमचं. पांडवकालीन खंडोबाचं एक स्थान होतं तुमचं. थांबा, बोलू का तुम्ही काय? मला पाहू द्या आमचं. बोला. हा, आता आहे का? होतंय का तिथं काय? आता होतंय का तुमचं? जर तुम्ही देव आहेत ना? हा, नाही नाही, ते झाड नाही, आम्हाला देवाने बोलायला पाहिजे. असं झाड नाही, त्रास होतो म्हणून तर आम्ही विचारतोय ना, नाही का? हा माणूस बोलतोय, हा देव नाही बोलत. मग मधी मधी ना बदलतोय, त्रास होतो म्हणून आपल्याला हे करायला घेतलंय ना. हा, कोण आहे सोबत त्यांच्या? कोण आहे? कोणी चालेल, त्यांचा वडील चालतील, भाऊ चालेल, कोणी चालेल. आता मला सांगा, यांची लेडीज कोण आहे? तुमच्या घरात लेडीजला अडचण आले का? हा, कारण यांना ना खाण्यापिण्यात जरा हे, खाण्यापिण्यात बरोबर नाही त्यांचं.
ती कोण नाणी आले?
अडचणीच्या ठिकाणी ते खातात, पथ्य पाणी नाही येत त्यांचं. मला सांगा, लाखो कोणाला मारले? तुमच्या घरांच्यात लाखो अपंगार का कोण होता?
आजोबा, आजोबा.
हा,
आजोबा होते ना, आजोबा.
आजोबा होते ना?
होते, हा.
तेव्हा बोला, मी सगळ्यांना काय चालेल. हा, आता तू यांची एक दुखते का? यांना पुढे आम्ही तुमचा क्लिअर करतोय. मोठा भाऊ कोण आहे यांचा? मोठा भाऊ या या, मोठं वाईट सगळ्यांना, त्यांना माहित नसेल एवढं. बघा, देवी शक्ती आहे, पण त्या देवी शक्तीला काहीतरी आडवं येत आहे. बाबा, तुम्ही कोण यांचं? बरोबर. तुमच्या कोणत्या म्हाताराच्या अंगात यायचा पहिला? यायचा, मी सांगतो, यायचा. तुमच्या गावामध्ये तेलुरे कोण पडायचा?
मग काय माहिती लखवा कोणला आता अपंगार का कोण वडील होते ना? मग तो इतिहास यांना अडतोय थोडा. तो आता सांगू का गोंधळात सांगू? आता यांना पण एक धड दुखत असेल का अशी पूर्ण? हा, शक्ती बरोबर आहे, पण शक्तीला का अडवायचं आहे? शेती कोणी दिली तुम्हाला? जमीन कोणी दिली हरण्यांना त्या गावामध्ये? हा, कोणी आडनाव सांगा.
तिवरे.
तुम्ही हरणे, तुम्हाला जमीन कोणी दिले? आजा पंजाला जमीन कोणी दिले?
साने साने.
काय म्हणजे तो इतिहास तिथं फिरला जातोय, कारण जी जमीन दिली तिथे विहीर आहे का?
जेजुरी जवळ आला आता.
शेतावर विहीर आहे का? हो का नाही? मग तिथं देव कोणता आहे? हा, आदिवासींची जमीन बाजूला आहे का?
हा, बरोबर ना, बरोबर ना.
हा, किती जमीन माहिती तुमच्या? तीन ठिकाणी आहे. किती? एक डोंगराच्या बाजूला आहे, टेकडी त्याच्या बाजूला आहे, एक नदी का ओल आहे त्याच्या बाजूला एक आहे. आता तुमची किती मंडळी इथे? कारण हा त्रास आहे ना आतापासून यांच्या तीन पिढ्यांचा, यांच्या आजोबाला पण झाला. यांची एक बहीण होती, बहीण मुलबाळ नव्हतं कोणाला? हा?
हा हा, बरोबर. आत्यास.
मुलबाळ नव्हतं ना? हा नुसता यांना त्रास नाही, तर तुमच्या तीन पिढ्यांचा त्रास आहे. तिला मुलबाळ नव्हतं, तिथं पण असंच भरायचं का? नाही माहिती का? हा हा हा, गाणं उद्या आम्ही करू, पण तुम्ही रस्ता मोकळा कराल का? रस्ता मोकळा कराल का? झाडात तकलीफ नाही झाली पाहिजे. घ्या वय खंडोबाचं गाणं. मी तुम्हाला गोंधळ म्हणजे सगळं सांगेल, फक्त मला हो का नाही तीन पिढ्याचा आपल्याला पूर्ण जसं गोंधळ घातला ना, 2 लाख खर्च करतो आपण, त्याचा निरसन झाला पाहिजे. प्रत्येक कुलामध्ये अडचण आहे त्या क्लिअर झाल्या पाहिजे. नुसता घुमून फायदा, घुमवला खंडोबा बनवला का झाला देव, चालेल का तसा? नाही. त्या पिढीचा तीन पिढीचा इतिहास आहे. त्यांची जी लेडीज होती तिला मुलबाळ नव्हतं, त्याचं कारण काय ते पण मी सांगेल.
माझ्या कानड्या कानड्या मल्हारी, कानड्या कानड्या मल्हारी, तुझ्या कानड्या कानड्या पाण्याला, तुझ्या कानड्या कानड्या पाण्याला. भानू भाळली भाळली मुलाला, भानू भाळली भाळली मुलाला, देवाची देवाची गावणी, भानू देवाची देवाची गावणी, मेंढ्याच्या मेंढ्याच्या परवणी, मेंढ्याच्या मेंढ्याच्या परवणी.
बोला देवा, तुमची आम्ही मागणी पूर्ण केली. आता याच्यातला तुमचा गट कोणता आम्हाला द्या. दोन गट मांडले हरणे परिवाराचं कुलदेवताचं दोन गट मांडले. तुमचा गट कोणता आहे? भंडारा द्या त्यांना. बघा तुमचा गट कोणता आहे, तेवढीच ओळख द्या. चला चला, आम्ही झाड पूर्ण मोकळं करतो. मग बघा तुमचा गट कोणत्या गटामध्ये, तुम्ही तुमचा गट फक्त ओळख करून द्या, तुमच्या तीन पिढ्यांचा पूर्ण कुलाचार मोकळं करून देईल. बघा कोणता गट आहे तुमचं? खरोखर देवी रुपये असतील, बरोबर. गटाची ओळख केली, बरोबर केली, बरोबर आहे. झाड कमजोर असून केली, पण जसं या झाडामध्ये संचार आहे तसा गटामध्ये संचार आहे. हा हा नाहीये नाही ते कबूल केलं मी त्यावेळेस. आता मी सांगतो ते बघा. हा बोला, मी मोकळं म्हणतो माझा दबा नाही, पण ताई तुम्ही मिस्टर येत नाही, नुसतं दवाखाना करू नका. मी तुमच्या तीन पिढ्या म्हणजे आज्या पंजापासून काय काय येते मी सगळं सांगेल. फक्त जाऊन 50 रुपये खर्च करायचंय. किती? 50 रुपये खर्च करा, तुमचा आजार पण सगळा व्यवस्थित होईल. मला एक सांगा, पोटामध्ये शरीरामध्ये पाणी कोणाच्या झालं होतं? हाडांच्यात पाणी होतं ना? तुमच्या घराण्यामध्ये कोणाच्यात झालं बाबा? टीबी कसा असतो, टीबी आजार, तशा प्रकारचा शरीरामध्ये कोणाच्या पाणी झालता का? कारण ह्या घटना घडल्यात ना, या बाहेर नको. काय झालता? झालता ना? आता मी 50 रुपये खर्च सांगेल, फक्त 50 रुपये. जर आपण इथं 2 लाख घालवलं तर 50 रुपये देवाने काम केलं पाहिजे. हे झाड बरोबर केलं, त्यांनी ओळख बरोबर दिली, त्याला फक्त थोडं 2 दिवस सांभाळाल का? कोणाच्या हातचं खाय प्यायला देऊ नका. हे झाड मोकळं झालं तर कुल मोकळा होईल ना, कुल मोकळं झालं तर तुमचं घर पण मोकळं होईल. कारण घराची तीन पिढीची इडापीड आहे. नुसत्या मुली कोणला आहेत? नुसत्या मुली कोणला आहेत?
आहेत आहेत.
कोणाला कोणाला आहेत? बरं, किती मुली आहे तुम्हाला? तिसरी कोण आहे? तिला त्रास आहे, हट्टीपणा जास्त करते. बस खाली, नंतर सांगेल. हा सगळा त्रास आहे ना. मी का सांगतोय गोष्टी? कुलाचार म्हणजे हेच लोकांना माहिती पडते, घुमाचा नाचाचा चालायचा, हे तीन पिढीचा त्रास आहे तुमचा. आता पाया पडा, देवाला बोला, तुझ्या चरणी बाबा जागरण गोंधळ ये, मला पहिले मला मोकळं कर, माझ्या घराला ना मग कुलाला पण मोकळं कर. हा येळकोट येळकोट सदानंदाचा.
चिंता.
एकदम शांततेने ज्यावेळी आव्हान करतील, बोलवतील देवा या, त्यावेळेला देवाला बोलवायचं. कुठेही नाचाचं गाजाचं नाहीये. जोडीदार आहे त्याला जरा दूर करा. एक जोडीदार यांचा मी तुम्हाला सांगतोय, एक जोडीदार आहे त्याच्यापासून जरा यांना लांब ठेवा. आता कोण जोडीदार आहे ते तुम्ही बघा, कारण कसं माहितीये का, थोडा जोडीदार चुकीचा पद्धत आहे. हा मालकरी आहेत का तुम्ही? औषध घेतात का कधी कधी? हा हा म्हणून सांगतो की सांगतो मग नंतर.
झालं आता नंतर नंतर काय माहिती, अख्खी इतिहास काढतो मी. एक वाघोबाचा घ्या. ऐका ना, आपल्यासाठी गोंधळी चांगलं हे करतात सगळ्यांना. जाता जाता सहकुशीने त्यांना एकदम खुश करायचं ना, सगळे करायला खुश. 5 वर्षांनी एकदा आलो त्यांना पण खुश करून जायचं. यथाशक्तीने ज्याला खुश करणं. आता नाही, नंतर नंतर. एक वाघोबाचा होते ना, एक वाघोबाचा.
हे बा, आपलं हे देवाचं झालं की वाघ्या मुरली नाचणार आहे वाघोबा. अहो वाघोबा लावो वाघोबा वाघोबा रे वाघोबाला. वाघोबाला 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 वाघोबाला
वाघोबाला रे वाघोबाला, वाघोबाला रे वाघोबाला.
हसत खेळत नाचत आला, हसत खेळत नाचत आला.
हसत खेळत वाघोबाला, हसत खेळत वाघोबाला.
भैरवनाथ आहे काचिता. अहो मल्हारी मल्हारी
मल्हारी मल्हारी
मल्हारी मल्हारी,
मल्हारी मल्हारी,
सोन्याची जेजुरी दयाळा मल्हारी मल्हारी.
सोन्याची जेजुरी दारा मल्हारी मल्हारी,
अहो सोन्याची जेजुरी दयाळा मल्हारी मल्हारी.
सोन्याची जेजुरी दारा मल्हारी मल्हारी,
नवलाखाची पायरी दयाळा मल्हारी मल्हारी.
नवलाखाची पायरी दारा मल्हारी मल्हारी,
नवलाखाची पायरी दयाळा मल्हारी मल्हारी.
लाखाची पायरी दारा मल्हारी मल्हारी,
जय जयबाईच्या तिरी देव मल्हारी मल्हारी.
मल्हारी मल्हारी,
जय जयबाईच्या तिरी देव मल्हारी मल्हारी.
रमाबाईच्या तिरी देव मल्हारी मल्हारी,
बाळत सुंदरी दयाळा मल्हारी मल्हारी.
बाळू सुंदरी मल्हारी मल्हारी,
बाळू बाळत सुंदरी दयाळा मल्हारी मल्हारी.
सुंदरी मल्हारी मल्हारी,
मल्हारी मल्हारी.
मल्हारी मल्हारी,
देव बसले घोड्यावरी देव मल्हारी मल्हारी.
सोन्याची जेजुरी दारा मल्हारी मल्हारी,
देव बसले घोड्यावरी देव मल्हारी मल्हारी.
घोड्यावरी मल्हारी मल्हारी,
केलं भक्ताच्या मद्वारी देव मल्हारी मल्हारी.
भक्ताच्या अवतारी देव मल्हारी मल्हारी. आठ दिवसा वारी देव मल्हारी मल्हारी. आठ दिवसा वारी देव मल्हारी मल्हारी. गणपती शेवटी भंडारी देव मल्हारी. गणपती शेवटी भंडारी देव मल्हारी मल्हारी. उदळीला भंडार देव मल्हारी मल्हारी. उदळीला भंडार देव मल्हारी मल्हारी. भानुबाईचा शेजार देव मल्हार मल्हार. म्हाळसाबाईचा शेजारी देव मल्हारी मल्हारी. खेळा खेळा फडके किल्ल्यावरी मल्हारी मल्हारी.
बोला, कोण आले? खंडोबा देवा आनंदाने आले का? देवा, आम्ही जे केलंय हा कुलाचा कुलाचार, देवा आनंदाचा कुलाचार मान्य आहे का तुम्हाला? देवा, काय कमी जास्त आम्हाला सांगून द्या का आमचं चुकलं बाकलं असेल तर. आनंद आहे ना? घ्या तुमचा भंडारा उचलून द्या आम्हाला. कोणत्या कधी बसले? आनंदाने इथे आले. बघा, शिवारामध्ये गावामध्ये कोणतं गाव? चांगेच्या पाडा.
तिथं बॉटल येते ना.
जागरण गोंधळाला आनंद येणार का देवा? ना आम्हाला ओळख देणार का?
ती बॉटल.
देणार. आनंदाची गजर. हा, एक दोन कवडं घ्या फक्त. जेजुरीच्या खंडेराया जागरणाला.
आव जेजुरीच्या खंडेराया जागराला. आव जेजुरीच्या खंडेराया देवा आला या या.
आता एक फक्त भैरवनाथाचं घ्या, दोन
हॅलो. डबर वाजे बडबडा देवा तुझा.
सातवी पोटगा असेल ना ते सगळं सांगा, सगळ्या जे वाऱ्या येत्या तो देव आहे काय आहे, काय नाही ते पण त्याच्या सातपुलीचा पण एकच
भैरवनाथ आहे काशीचा, डबर वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा, डबर वाजविला नाथाचा.
भैरवनाथ आहे काशीचा,
भैरवनाथ आहे काशीचा, डबर वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा, डबर वाजविला नाथाचा.
भैरवनाथ आहे काशीचा.
मुरली नाचू आता घ्या, घ्या आता. बाकी आम्ही गोंधळ आहे रात्री आमचा.
बरं का, पहिला मुरलीचा कार्यक्रम होईल, त्याच्यानंतर सर्वांचं दर्शन होईल. कुणी इकडे तिकडे जायचं नाही. दर्शन झालं की आरती होईल. आरती झाल्यानंतर साखळी तोडल्या जाईल. परंतु सर्वांनी शांतता राखायची आहे. ज्याप्रमाणे आपल्या महाराजांनी सांगितलं की सर्वांनी शांतता राखायची आहे. चला. महाराजा गणराया तुझ्या चरणी नमन माझे, भारती गणराया तुझ्या चरणी नमन माझे.
महाराजा गणराया तुझ्या चरणी नमन माझे, आरंभी गणराया तुझ्या चरणी नमन माझे.
गणपती
गणपती.
महाराजा गणराया तुझ्या चरणी भारती गणराया तुझ्या चरणी नमन माझे.
महाराजा गणराया तुझ्या चरणी नमन माझे, आरंभी गणराया तुझ्या चरणी नमन माझे.
जागरण महाजीर मल्हारी जागरणाला.
जागरण
गड जेजुरीच्या खंडेराया जागरणाला यावे.
जागरण मल्हार जागरणाला यावे.
अरे बानूया बाय सददेवा जागरणाला यावे.
जागरण महादेव मल्हार जागरणाला यावे.
मल्हार सदरेला बैसले,
सदरेला बैसले,
खंडाळ्यान पिवळे झाले,
खंडाळ्यान पिवळे झाले.
गाड्याला
अरे
सर्वांनी येळकोट म्हणायचं आहे आणि आपला आवाज देवाच्या कानी गेला पाहिजे म्हणून मोठ्याने येळकोट म्हणा. सदानंदाचा एक देतो.
हे देवाचे जागरण मांडले.
अशी जागरण.
आज जागरण आलापरी पाटपिंपरी गडचिरोली शेगुड सातारा रायगड साईले गल्ले या भोळ्या भक्ताच्या दारात होता.
हा. भक्तांनी काय विचिलं?
धनदे गणदे राजलक्ष्मीचे असे तुझे हरकनंदाचे जागरण गोंधळ घालून
जागरणासाठी आज या ठिकाणी पवित्र
हा.
आज मार्गदृष्टी दाखवलं म्हणून आज ज्याला घडत नाही काशी त्यांनी यावी जेजुरी.
हो.
तेव्हा जेजुरी पाहिली म्हणजे काशी पाहिल्यासारखं आहे.
बरोबर आहे.
म्हणून जागरणासाठी खंडेराय.